सोलापुरातील पूर्व भाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळ व पद्मशाली युवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे याही वर्षी कन्ना चौक मद्दामंगल कार्यालय येथे श्री गणरायाची प्रतिष्ठापना मोठ्या जल्लोषात व गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात असंख्य मान्यवर व महामंडळाचे आणि युवक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाजत गाजत बाप्पांचे स्वागत करण्यात आले. यंदाच्या वर्षी देखील गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं विविध सांस्कृतिक उपक्रम व विविध स्पर्धा राबवण्यात येतील, अशी माहिती महामंडळाचे नूतन अध्यक्ष लोकेश नंदाल यांनी सांगितले. तरी सर्व समाज बांधव या मंडळास भेट देऊन बाप्पांचे दर्शन घ्यावे, असे आवाहन पूर्व भाग मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाकडून तसेच पद्मशाली युवक संघटनेकडून करण्यात आले.
मोरया! मोरया! गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! मोरया! मोरया!
गणपती बाप्पा मंगलमूर्ती!
होय, कडक रे, कडक रे. होय, हा, का नाही? ఇక్కడ ఎగరొచ్చేది అదే. ఎగరతే ఎగర. ఇక్కడ ఎగర, ఇక్కడ మొదల. ఆ. మోర్యా మోర్యా మోర్యా.
मोते सकल कल्याण वाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं. सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनं हरे. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराभवा येषां इन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दना. आपदामवार्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण.
लंबोदर पीतांबर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वाटपाये सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे गुरुवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा.